आज दिवसभर अंतरवाली सराटीमध्ये नेमकं काय घडलं आणि सध्या त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 8वा दिवस होता आणि त्यांची प्रकृती अतिशय खालावली आहे. दरम्यान त्यांना भेटण्यासाठी हजारो लोक अंतरवाली सराटीकडे जात आहेत. मात्र अंतरवाली सराटीला जाणारा वडीगोद्री या ठिकाणचा मुख्य रस्ता लक्ष्मण हाकेंच्या उपोषणामुळे बंद करण्यात आला आहे. मात्र त्यासाठी पोलिसांनी एक पर्यायी रस्ता सुद्धा दिलाय. याच रस्त्यावरून खडतर असा प्रवास करत शेकडो मिळेल ती वाहनं घेऊन हजारो लोक आज अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. यामध्ये ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधून देखील काही महिला अंतरवाली सराटीमध्ये पोहोचल्या. टेम्पो, पिकअपसह अन्य गाड्यांमधून लोक अंतरवालीमध्ये आले होते. जरांगे पाटलांची आज सकाळपासूनच प्रकृती अधिक खालावली होती. मात्र दुपारनंतर त्यांना तीव्र वेदना होऊ लागल्या होत्या. त्या ठिकाणी जमलेल्या हजारो लोकांकडून जरांगे पाटलांना पाणी आणि उपचार घेण्यासाठी विनंती केली जात होती. तर प्रचंड घोषणाबाजी करत पाणी घ्या, पाणी घ्या, जरांगे पाटील पाणी घ्या, उपचार घ्या, उपचार घ्या, मनोजदादा उपचार घ्या अशा पद्धतीच्या घोषणा देखील आंदोलन स्थळावरती दिल्या जात होत्या. मात्र काही वेळानंतर अचानक जरांगे पाटलांना तीव्र वेदना सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांची तपासणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र जरांगे पाटलांनी तपासणी करण्यास देखील नकार दिला. यानंतर त्या ठिकाणी आलेल्या काही महिलांनी जरांगे पाटलांना उपचार किंवा पाणी घ्या अशी विनंती केली, तरीसुद्धा जरांगे पाटलांनी पाणी घेतलं नाही आणि उपचारही स्वीकारले नाहीत. यानंतर डॉक्टरांच्या एक टीमनं सुद्धा जरांगे पाटलांना विनंती केली. यानंतर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना पाणी घेण्यासाठीची विनंती केली, मात्र त्यांनी पाणीसुद्धा घेतलं नाही आणि उपचारही स्वीकारले नाहीत. यामुळे त्यांची प्रकृती सध्या अतिशय खालावलेली आहे. तर यानंतर सुद्धा महिलांनी उपचार न घेतल्यानंतर प्रचंड आक्रोश करत त्या ठिकाणी हंबरडा फोडला. अंतरवाली सराटीमधली संपूर्ण ही परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. मात्र परिस्थिती बिघडलेली असताना आणि जरांगे पाटलांची प्रकृती अधिक खालावलेली असताना सुद्धा सरकारकडून कुठलीच हालचाल होत नसल्यानं दुपारनंतर मात्र आंदोलक आक्रमक झाले आणि अनेक मराठा तरुणांनी धुळे सोलापूर महामार्ग अडवून धरला. काही तासांसाठी हा धुळे सोलापूर महामार्ग अडवून धरल्यानंतर अनेक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. मात्र अशी परिस्थिती असताना सुद्धा सरकारकडून अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही आणि जरांगे पाटलांनी सुद्धा अद्यापपर्यंत उपचार घेतलेले नाहीत. यामुळे सध्याची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं लक्ष सध्या अंतरवाली सराटीकडे लागलंय.